पावसाची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकरी बांधवासाठी, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवासाठी खूप खूप आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, येत्या 5 ते 7 दिवसात संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काय आहे सविस्तर बातमी, कुठे कुठे पाऊस पडणार, कोणत्या भागात गडगडाटी पाऊस, त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून कापसाचे सुद्धा ताजे बाजारभाव आपण बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे आपणास, नवीन असाल आणि पहिल्यांदा चॅनल बघत असाल आणि दररोजचे शेतीविषयक माहिती आपल्याला बघायची असेल तर कृपया आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा कापसाचे बाजारभाव पटापट लगेच तुम्हाला त्या ठिकाणी पावसाची माहिती सांगतो. अमरावती या ठिकाणी 64 क्विंटल आवक होऊन कापसाला 7300पर्यंत भाव गेला. त्यानंतर सावनेर बाजार समितीमध्ये 750 क्विंटल आवक होऊन कापसाला 7100पर्यंत भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया पारशिवनी H4 मध्यम स्टेपल कापूस 376 क्विंटल कापसाची आवक होऊन कापसाला 7250पर्यंत भाव गेला. वरोरा खांबाडा या ठिकाणी 5 क्विंटल कापसाची आवक होऊन कापसाला 7400 रुपयापर्यंत भाव गेला. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती हिंगणघाट मध्यम स्टेपल कापूस 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन कापसाला 7685पर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. सिंधी सेलू या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस 510 क्विंटल कापसाची आवक होऊन 7630 रुपये जास्तीत जास्त भाव चालू आहे. तर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त कापसाला 7410 भाव चालू आहे. आता बघूया पावसाची बातमी, परंतु पूर्ण बघा, पूर्ण माहिती कळाल्याशिवाय तुम्हाला पुढे कळणार नाही. महाराष्ट्रात पुढचे 5 दिवस अतिवृष्टीची शक्यता, हवामान खात्याचा पावसाबाबत मोठा इशारा. महाराष्ट्रासह काही राज्यामध्ये पुढील 5 दिवस मुसळधार ते अतिवृष्टी होणार आहे. उत्तर भारतातील उष्णतेची लाट कायम आहे. हवामान खात्याने शनिवारी सांगितले की पुढील 5 दिवस महाराष्ट्र किनारपट्टी आणि उत्तर कर्नाटक भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो सविस्तर नेमकं कोणकोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सद्यस्थितीला महाराष्ट्रात पुढचे 5 दिवस अतिवृष्टीची शक्यता आहे. मित्रांनो वायव्य भारतात मात्र 9 जूनपासून उष्णतेची नवीन लाट येणार आहे, फेरी येणार आहे. पूर्व, पूर्व मध्य उत्तर प्रदेश, ईशान्य मध्य प्रदेशात पुढील 5 दिवस उष्णतेची लाट कायम राहणार आहे. पण हे असताना मान्सूनबाबत आनंदाची बातमी आहे की असा आता तो इतर अनेक राज्यामध्ये वाढला आहे. उष्णतेची लाट कायम, उत्तर प्रदेशात उष्णतेची लाट आहे. हरियाणा, दिल्ली, दक्षिण उत्तर प्रदेश, आग्नेय राजस्थान, मध्य प्रदेश, नैऋत्य बिहार या राज्यामध्ये कमाल तापमान 43 ते 46 अंश सेल्सिअस होते. उत्तर प्रदेशातील झाशी येथे कमाल तापमान 45.8 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. किनारपट्टीवरील कर्नाटक, कोकण, गोवा, तमिळनाडू, पुडुचेरी, काराईकल, ओडिशा येथे मुसळधार पाऊस झाला आहे. पुढील 7 दिवस पाऊस. पुढील 7 दिवस अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, उपहिमालयीन पश्चिम बंगाल, सिक्कीममध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे. तर कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कर्नाटक, केरळ, लक्षद्वीप, आंध्र प्रदेशमध्ये पुढील 5 दिवस पाऊस पडणार आहे. निश्चितच राज्यामधील सर्वच भागामध्ये पाऊस पडणार आहे. मित्रांनो, आनंदाची दिलासादायक बातमी आहे. मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा, उप हिमालयन, पश्चिम बंगाल सगळ्याच याच्यामध्ये पाऊस पडणार आहे. तर बिहार, झारखंड, गंगा, पश्चिम बंगाल, ओडिशा, मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगडमध्ये 4 ते 5 दिवस हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, उत्तर भारतातील डोंगराळ भागात 8 आणि 9 जून रोजी जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये हलका ते मध्यम पाऊस आणि गडगडाटाचा इशारा देण्यात आला आहे. राजस्थानमध्ये 8 आणि 9 जून रोजी धुळीचे वादळ येणार असल्याची शक्यता सांगण्यात आली आहे. चला मित्रांनो, आवडली असल्यास माहिती please like, subscribe, comment, share करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.